नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज 13 ऑगस्ट सकाळचे 10 वाजले. बघा मित्रांनो, ज्या पद्धतीने आपण 15 दिवसापूर्वीच अगदी सांगितलं होतं की ही सिस्टम बनणार, तर बंगालच्या उपसागरामध्ये आज 13 तारखेला चक्राकार परिस्थिती फिरताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. सॅटेलाइट इमेज जर बघितली तर बघा ढगांचा दायरा देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दिसून येतो. बघा बंगालच्या उपसागरामध्ये जे काही चक्राकार परिस्थिती फिरणार ते 13 तारखेला या ठिकाणी बघा, व्हिडिओ बघून घ्या तुम्ही. तर विशाखापट्टणम आणि राजमहेंद्रीच्या आसपास त्या ठिकाणी आपल्याला एक या बेल्टमध्ये विजयवाडा या परिसरात दिसतंय. ही चक्राकार परिस्थिती फिरताना दिसते. बघा 999 हेक्टोपास्कल इतका हवेचा दाब आहे, म्हणजे कदाचित ते डिप्रेशन बनू शकतं. तर बघा भारताच्या आसपासची जर परिस्थिती तुम्ही बघितली तर अशा स्वरूपामध्ये ते सध्या बंगालच्या उपसागरामध्ये फिरतंय. याची चर्चा आपण 15 दिवसापूर्वी याचा अंदाज हा प्रथम त्या ठिकाणी दिला होता. तर बघा जेव्हा कुठलीही सिस्टम ही बंगालच्या उपसागरामध्ये बनते तेव्हा मात्र अगदी हजारो किलोमीटर अंतरावरून वारे त्या ठिकाणी वाहायला सुरुवात होतात. आणि बघा ही इमेज जर बघितली तर मुंबईकडून अरबी समुद्रावरून जोरदार वारे या ठिकाणी फिरताय, म्हणजे जवळपास 1000 ते 1500 किलोमीटर अंतर ही त्याने व्याप्त होत त्या ठिकाणी असतं. बघा असा पावसाच्या ज्या काही ऍक्टिव्हिटीज आहे, मागील व्हिडिओ तुम्ही सांगितलं होतं की 16 तारखेपासून पाऊस सुरू होणार, तर त्याच्यात 2 दिवस आधीच पावसाच्या ऍक्टिव्हिटीज ह्या वाढताना दिसत आहे. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने साधारण जे करंट कंडिशन जे मागच्या आपण व्हिडिओ छोट्याशा एका स्लाइडमध्ये बघितली तर ह्या ठिकाणी 999 हेक्टोपास्कल हवेचा दाब असलेले एक चक्राकार परिस्थिती बंगालच्या उपसागरात फिरत आहे. ह्या ज्या ड्रॉइंग केलेल्या रेषा आहे बघा, या कमी दाबाच्या क्षेत्राच्या दिसते, ह्या संपूर्ण मोठ्या प्रमाणात वारे असे फिरताना दिसतंय. जवळपास 1500 ते 2000 किलोमीटर अंतरावरून ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज या सिस्टममुळे दिसत आहे. स्ट्रॉंग सिस्टम आहे ती. तर त्याचा मार्ग हा महाराष्ट्राच्या बॉर्डरवरून असं ह्या पद्धतीने गुजरातच्या आसपास असं जाताना दिसतो. त्या काळात महाराष्ट्रामध्ये पाऊस त्या ठिकाणी वाढणार, परंतु बॅक टू बॅक याच्या पाठोपाठ 2-3 मल्टिपल लो प्रेशर जात आहे, म्हणून पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या साधारणपणे 16 तारखेपासून ते 26 ऑगस्ट पर्यंत त्या ठिकाणी दिसतात. त्याच्यात चढ उतार होताना दिसतो, मात्र ज्या कुठल्या कुठल्या भागात त्या शक्यता दिसतील आपण बघूया. बघा आज 13 ऑगस्टला बंगालच्या उपसागरामध्ये सिस्टम या ठिकाणी फिरताना दिसते. तर ती जो ट्रॅक आहे GFS global multiscale model आणि ECMWF model या दोन्हींचा ट्रॅक असा दिसतोय की या इथे मी GFS track केलं तर इथे ECMWF tracking आहे. तर या हा ट्रॅक महाराष्ट्राच्या बॉर्डरला येऊन साधारणपणे पाऊस आपल्याकडे जो वाढणारच 100%, तर त्याचा हा ट्रॅक आहे. तर बऱ्याच जणांनी विचारलं की भाऊ याचा ट्रॅक कुठल्या मार्गाने जाणार, तर इथे 13 ऑगस्टची इमेज स्क्रीनवर त्या ठिकाणी बघून घ्या. मी स्क्रीनवर घ्यायचं राहिलं तर 13ची इमेज आहे. नंतर 14 तारखेला हा जो पिवळा बेल्ट दिसतो तर या भागात संपूर्ण पावसाच्या शक्यता त्या ठिकाणी आहेत. तर सिस्टम ही 16 च्या आसपास या ठिकाणी 16 ऑगस्टला या ठिकाणी महाराष्ट्राच्या विदर्भाच्या बॉर्डरला ती येते. 17 ऑगस्टच्या दरम्यान बघा हे लो प्रेशर जेव्हा मध्ये येतं तर 17, 18, 19 जबरदस्त पाऊस हा कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या संपूर्ण भागामध्ये जोरदार पावसाच्या ऍक्टिव्हिटीज ह्या 17 ऑगस्टच्या दरम्यान त्या ठिकाणी दिसतात. आणि त्याच काळात गुजरातचा बराचसा भाग, मध्य प्रदेशचा भाग आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या भागामध्ये 17 तारखेला पावसाची शक्यता ही जोरदार दिसते. त्यानंतर 18 ऑगस्टच्या आसपास अशी परिस्थिती दिसते की हे लो प्रेशर गुजरात आणि पालघर ह्या साईड ह्या इथे येऊन या ठिकाणी जोरदार पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या धुळे, नंदुरबार, पूर्ण खानदेश आणि उत्तर महाराष्ट्राच्या भागामध्ये जोरदार पाऊस हा 18 तारखेला देखील त्या ठिकाणी असणार. आज 13 तारखेला जर परिस्थिती बघितलं तर भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, जालना, परभणी या भागातून पाऊस छत्रपती संभाजीनगरच्या पूर्व भागापर्यंत या ठिकाणी असा जोर त्या ठिकाणी मारताना दिसतो. आता उद्या 14 तारखेला असं दिसतं की साधारणपणे बघा महाराष्ट्राच्या विदर्भातून पावसाच्या ऍक्टिव्हिटी ज्या वाढत जाणार, ह्या भागामध्ये देखील पावसाची शक्यता ही चांगली दिसते. तर धुळे, जळगाव, नंदुरबार हा जो थोडासा पिरियड दिसतो या खानदेशचा भाग आहे, तर खानदेशच्या भागात देखील पावसाला सुरुवात उद्या थोडीफार दिसते. परंतु धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, उत्तर महाराष्ट्राचा हा जो भाग आहे या भागामध्ये पाऊस हा 18-19 ला जोरदार पाऊस त्या ठिकाणी असणार आहे. परंतु त्याआधी देखील 16ला देखील पाऊस त्या ठिकाणी पडणार, परंतु खऱ्या ऍक्टिव्हिटीज या 17 ते 19च्या दरम्यान त्या ठिकाणी फुल असणार आहे. आता छत्रपती तर तसं जर बघितलं बघा पावसाची सगळ्यात जास्त गरज ही धुळे, नंदुरबार, जळगाव आणि नाशिक मध्यापासून पूर्व भाग आणि अहिल्यानगरचा जवळपास 90% भाग, छत्रपती संभाजीनगरचा पश्चिम भाग या संपूर्ण भागामध्ये पावसाची अतिशय त्या ठिकाणी गरज शेतकऱ्यांना, पिके त्या ठिकाणी सुकून चालली आहे आणि बराचशा भाग. त्यानंतर सोलापूरचा भाग, बार्शी जो आहे तिकडे सगळ्यात जबरदस्त पाऊस त्या ठिकाणी झालेला आहे. आता बघा नाशिकचाच विचार करायचा झाला तर नाशिककडे पावसाच्या ऍक्टिव्हिटीज ह्या उद्या 14 तारखेला थोड्याफार प्रमाणात दिसत आहे. 14 आणि 15 तारखेला पावसाच्या ऍक्टिव्हिटीज ह्या म्हणजे आपला जो डिले पिरियड होता 16 तारीख, कदाचित 16 तारीख ही फिक्स धरा तुम्ही लक्षात, 16 तारखेपासून पाऊस सुरू होणार, परंतु कदाचित एक मॉडेल 14, उद्या 14 तारीख, 14 तारखेला देखील पाऊस त्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात दिसतो. 13 तारखेला आज जर स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडाफार दुपारनंतर शक्यता दिसतात, मात्र 14 तारखेला पाऊस हा नाशिकच्या पूर्व भागामध्ये सुरू होईल. 14 आणि 15 तारखेला 2 दिवस शक्यता म्हणजे या अगोदर एक मॉडेल थोडंसं forecasting आज करायला लागलं, म्हणून मी आज हे 2 दिवस तुम्हाला सांगतोय. मात्र 16 तारखेपासून जशी जशी सिस्टम पुढे येईल तसं तसं पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या वाढत जाणार. पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ह्या भागात तर जोरदार पाऊस हा 19-20 हेवी रेनफॉल त्या ठिकाणी होणार आहे. आणि पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार ह्या भागात 19 17 ते 19च्या दरम्यान या ठिकाणी जोरदार पाऊस तर होणारच आहे. परंतु साधारणपणे बघा नाशिकच्या ज्या नाशिक, धुळे, नंदुरबार आणि ह्याच भागामध्ये छत्रपती संभाजीनगर हा बेल्ट सध्या पावसाने म्हणजे पावसाची खूप गरज ह्या बेल्टमध्ये आहे. आणि त्या येणाऱ्या काळामध्ये खानदेश भाग, अहिल्यानगरच्या भागामध्ये पाऊस चांगला होणार आहे, लक्षात घ्या हा अंदाज. आणि मराठवाड्याच्या भागात देखील पावसाची ऍक्टिव्हिटी चांगली आहे, म्हणून हा शॉर्ट अंदाज आज मी या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. म्हणून लक्षात धरा, अंदाज देण्याची गरज तशी नव्हती, परंतु GEM जे ग्लोबल मल्टीस्केल मॉडेल हे 14 तारखेला आणि 15 तारखेला थोडा पाऊस दाखवायला लागेल उत्तर महाराष्ट्राकडे, म्हणून हा अंदाज उत्तर महाराष्ट्र म्हणण्यापेक्षा मराठवाड्याच्या बऱ्याचशा भागामध्ये 14 पासूनच सुरुवात शक्यता दिसायला लागली. बाकी आपलं GFS किंवा ECMWF मॉडेलचा अंदाज 16 पासूनच आहे, परंतु 14-15ला जो काही इंडिकेट करायला लागलं त्याच्यामुळे मला हा व्हिडिओ त्या ठिकाणी शॉर्ट आज द्यावा लागला. त्यानुसार सगळ्या कामाचं नियोजन त्या ठिकाणी करा आणि कमेंटमध्ये देखील सांगा की काय कशा पद्धतीनं त्यात बदल केला पाहिजे हा भाग म्हणजे आपल्या हवामान अंदाजामध्ये. आणि जर व्हिडिओ जर आवडला तर त्या ठिकाणी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा, कारण सबस्क्रायबर जे काउंट असते पावसाळ्यात जी वाढण्याची ती आपली फारच कमी त्या ठिकाणी दिसते. परंतु बरेच लोक हा अंदाज त्या ठिकाणी बघतात पण तो शेअर देखील त्या ठिकाणी करत नाही. त्याच्यामुळे व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.